कारण आपल्याकडे
मॅडम, मला आम्हाला फक्त आज आपल्याला चर्चा नाही करायची,
मला मी बसायला आलेलो नाहीये.
हे बघा,
आम्हाला तुमच्याशी वाद नाही घालायचा आहे.
तुम्ही एक काम करा, एक मिनिट, एक मिनिट, तुम्ही काम करा, गाडीत बसा ना, आमच्या घरातली अवस्था बघा काय झाली.
आम्हाला आज आश्वासन
तुमच्या या गलथान कारभारामुळे आमचे 2 जीव गेलेले आहेत. याला कारणीभूत तुम्ही आणि तुमच्यावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करणार मी.
आपल्याकडे अँटी स्नेक वेनम उपलब्ध आहे.
कशाला कशाला पण ते कशाला एक तास तिथं शास्त्रीनगरला बसवलं त्यांना आणि त्यानंतर सांगता पेशंट दोन्ही पेशंट एकदम ओके आहे, तुम्ही कळव्याला घेऊन जा म्हणून सांगताय.
मॅडम, एक तास त्यांना काही वॅक्सिन नाही. एक तास तिथे शास्त्रीनगरला एक ॲम्ब्युलन्स नाही. 3,500 कोटीचा बजेट आहे आमच्या महापालिकेचा, 3,500 300 रुपये इंजेक्शन नाही.
हे बघा, अँटी स्नेक वेनम आपण त्यांना ताबडतोब उपचार सुरू केले होते त्या दोघींना.
काही उपचार केले नाहीये. मग तिकडे का पाठवलं, कळव्याला का पाठवलं? आपल्याकडे व्यवस्था नाहीये.
त्यांना त्याच्यात
3,400 करोडचा बजेट आहे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा वार्षिक. तो कुठे जातो, कुठे जातो तो?
हे बघा, उपचार त्यांना चालू केले.
आमच्या सारख्या लोकांनी टॅक्स भरतोय आम्ही, आमचे जीव गेलेले, तुमचे नाही गेलेले, दुःख आम्हाला झालेलं आहे. तुम्ही एक काम करा, गाडीत बसा आणि आमच्या घरातली अवस्था बघा काय. आम्ही सर्व टॅक्स भरतोय कल्याण डोंबिवली महानगरपालिकेला. दरोडेखोर महानगरपालिका उगाच बोलत नाही आम्ही त्यांना.
साध्या साध्या वॅक्सिन नाही आपल्या महापालिकेत, औषधं बाहेरची लिहून दिले जातात. ॲम्ब्युलन्ससाठी एवढी मारामार आहे तिथे, लोकांना 2-2 3-3 तास माणूस मेला तिथे तर माणसाला न्यायला ॲम्ब्युलन्स नाही, गावाकडे न्यायचा 15-15 18,000 माझा 18-18 हजार रुपये मागतात. शासनाने एवढ्या ॲम्ब्युलन्स, एवढ्या कोट्यावधीचं बजेट दिलेलं आहे, या ॲम्ब्युलन्स जातात कुठे?
तिथे मारामाऱ्या होतात त्यांच्या.
मॅडम, हे प्रॅक्टिकल नाहीये, तुम्ही तिथे नसता, आम्ही तिथे जातो.
तुम्ही काम करा मॅडम, गाडीत बसा, आमच्या घरी चला, बघा काय अवस्था आहे ती आमच्या घराची. नंतर तुम्ही बोला, मी त्या तुमच्याशी नंतर बोलणार, नाहीतर ते जे तिथे डॉक्टर अवेलेबल त्यांच्यावरती आणि तुमच्यावरती तुम्ही जिम्मेदार आहात की तुम्ही एक वॅक्सिन अवेलेबल करून दिली नाहीये, तुमच्यावरती गुन्हा दाखल करणार.
अँटी स्नेक वेनम उपलब्ध होतं आणि आपण त्यांना ताबडतोब दिलेलं होतं.
अहो गावखेड्यात जावा, तिकडे गावखेड्यात सांगली सातारा तिकडे गावखेड्यात जा, 10 मिनिटात पेशंट बरा होतो, त्यांच्याकडे वॅक्सिन अवेलेबल आहे, आपल्याकडे वॅक्सिन अवेलेबल नाहीये.
आपल्याकडे त्यांना अँटी स्नेक वेनम दिलं होतं दोघी.
मॅडम, एक तास उपचार नव्हतं त्यांना,
दिलं असतं ना, 1 तास तिथं होते ना,
नाही नाही, पण ते चालू केलेलं होतं त्यांना
पण मग त्या कळवायला का
मग कसं
वॅक्सिन.
पाठवले त्यांना?
कळव्याला का पाठवलं?
प्रायव्हेट गाडीत नेले,
प्रायव्हेट गाडीतून त्यांना का पाठवलं? मग
प्रायव्हेट गाडीतनं नाही, आपल्या शांतीनगरच्याच ॲम्ब्युलन्समधनं त्यांना पाठवलेलं होतं.
मग त्यांना कार्डिओ डॉक्टर दिला, बरोबर डॉक्टर दिला त्यांना.
काहीच नाही दिलं मॅडम, नाही दिलं.
तो पेशंट एक जी 4-4.5 वर्षाची मुलगी होती ती तिच्या गेटवर जाईपर्यंत मेलेली आहे. म्हणजे ह्याचा अर्थ ती सिरियस झाली, सिरियस होती म्हणून पाठवले त्यांना तिकडे.
सिरियस होती म्हणून तिला उपचार झाले.
मग ते हॉस्पिटल कशाला केले? लॉक करून टाका ना, भंगारमध्ये विकून टाका त्या मशिनरी.
फक्त नेत्यांचे बॅनर लावायला आणि कोट्यावधीचा बजेट आम्ही आणला आणि मोठमोठ्या आम्ही सगळ्या यंत्रणा उभ्या केल्या, हे दाखवायसाठी फक्त त्यांचा प्रचार करायला बनवलेले.
मला लेखी पाहिजे त्या डॉक्टरवरती आणि जे जिम्मेदार आहेत त्यांच्यावरती गुन्हा दाखल करा.
तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही,
मी इथून हटत नाहीये, मी इथं बसलो, मी इथून उठत नाहीये.
इथे बसणार. आम्हाला इथे अटक करायची आहे, काय करायचं करा, आम्हाला लेखी दिल्याशिवाय.
काय करा, मला लेखी पाहिजे इथे. जीव आमचा गेलेला आहे, जीव आमचा गेलेला आहे, माझ्या दोन पोरी गेलेले आहे.
एक लहान मुलगी गेलेली आहे.
ज्यांचं जातं ना त्याला दुःख होतं, तुम्हाला दुःख नाहीये.
फसकीच लावली. गरीब माणसाने जगायचंच नाही कल्याण डोंबिवली महापालिकेमध्ये. त्यांनी सरळ त्यांना सुसाईड करायचं, त्यांना सगळ्यांना देऊन टाका पत्र की तुम्ही मरू शकता. कल्याण डोंबिवली महानगरपालिका ही कल्याण डोंबिवली मृत नगरपालिका झालेली.
मृत महानगरपालिका आहे, एकदम भ्रष्ट महानगरपालिका आहे.
काल ते खड्ड्यात पडून पण एक मुलगा मेला, त्याच्यासाठी यांच्याकडे शोधायला फायर ब्रिगेडकडे बॅटरी नाही, इकडे वॅक्सिन.
करोड रुपये तुम्ही तिथे खर्च करताय दांड्यांवरती, जरा लोकांच्या आरोग्यावरती पण खर्च करा जरा.
मोठमोठे कोट्यावधी रुपयाचे इव्हेंट करायला यांच्याकडे पैसे, सर्वसामान्यांना आरोग्यासाठी द्यायला, हॉस्पिटलमध्ये सुविधा द्यायला यांच्याकडे पैसे नाही.
हा,
यांच्याकडे करोडो रुपयाचे बॅनर लावायला पैसे, पण साधी वॅक्सिन द्यायला यांच्याकडे महानगरपालिकेकडे बजेट नाही, यांच्याकडे पैसे नाही.
मला लेखी द्या, मी इथून उठत नाही. भले माझी बॉडी जरी उचलली इथून तेव्हाच मी उठे, नाही तर मी इथून उठत नाही.
आमच्यावर गुन्हे दाखल करायचे आपल्याला, पोलिसांना आमच्यावर गुन्हे दाखल करायचे अधिकार आहे.
मला लेखी द्या.
आमच्या घरातला जीव गेलेला आहे, आम्हाला माहिती आहे आम्हाला काय त्रास झालेला आहे. एक सर्वसामान्य कुटुंब आहे.
तुम्ही गाडीत बसा, घरी चला आमच्या, बघा काय अवस्था आहे ती.
हा,
दोन जीव गेले, दोन, एक नाही दोन जीव गेले, आणि तरी सुद्धा आम्ही गप्प बसायचा.
आम्ही.
आणि तुम्ही तर MBBS आहात मॅडम, तुम्हाला समजलं पाहिजे या सगळ्या गोष्टी. याला जे जिम्मेदार आहेत त्यांच्यावरती गुन्हे दाखल करा, तेव्हा मी इथून उठेन, नाही तर मी इथून उठत नाही.